नमस्कार, Tasty Bite मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या तुरीच्या शेंगा बाजारात भरपूर प्रमाणात उपलब्ध होत आहेत. तर या तुरीच्या शेंगांचे कोवळे छान दाणे वापरून आज आपण गावाकडील पद्धतीने माझ्या नणंदबाई ज्याप्रमाणे भाजी बनवतात तो प्रकार मी आज तुम्हाला दाखवणार आहे. भाजीला रंग आणि एक छान खमंगपणा येण्यासाठी त्या काय घेतात यामध्ये ते सुद्धा तुम्हाला आज मी दाखवणार आहे. त्यासाठी आपण इथे आधी हिरवी मिरची छान खमंग भाजून घ्यायची आहे. नंतर त्या तव्यावर आपण तेल घालून तुरीचे दाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला यामध्ये एक पदार्थ मिक्स करायचा आहे, तो म्हणजे सुकं खोबरं. आता सुकं खोबरं आपण नुसतंच भाजून नाही घ्यायचं, तर ते अख्खं जाळून घ्यायचं आहे. पूर्ण त्याचा काळा रंग होईस्तोवर आपल्याला हे जाळून घ्यायचं आहे. जाळल्यानंतर आपल्याला त्यामधील थोडाच तुकडा वापरायचा आहे. आता तुरीचे दाणे आणि हिरवी मिरची भाजून झालेली आहे. आता आपल्याला सुकं खोबरंसुद्धा थोडं जाळून घ्यायचं आहे. आता ही भाजी आज आपल्याला जुन्या पद्धतीने बनवायची आहे. त्यासाठी आपण मिक्सरचा वापर न करता पाट्या वरवंट्याचा वापर करणार आहोत. हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर, थोडं मीठ आणि जाळून घेतलेलं खोबरं याचं वाटण तयार करायचं. वाटण तयार केलं. आता आपल्याला भाजलेले दाणेसुद्धा असेच वाटून घ्यायचे आहेत. पाट्यावर वाटून बनवलेल्या भाजीला एक संदपणा राहतो. एकीकडे दाणे आणि एकीकडे पाणी असं होत नाही. आणि हेच ते सुकं खोबरं आहे ज्यामुळे भाजीला खमंगपणा आणि रंग खूप छान येतो. एकदा तरी अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. आता हे दोन्ही प्रकारचं वाटण तयार झालेलं आहे. ते कढईमध्ये तेल तापवलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी घालायची. आता तयार केलेलं वाटण घालायचं. हिरव्या मिरचीचं वाटण परतून झाल्यानंतर थोडी हळद घालायची आणि त्यामध्ये बारीक वाटून घेतलेले दाणेसुद्धा घालायचे. थोडे परतून झाल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी सोडायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडा गरम मसालासुद्धा वापरू शकता. कुठल्याही प्रकारचा मसाला न घालतासुद्धा ओल्या दाण्याची भाजी खूप छान लागते. आता यामध्ये थोडी कोथिंबीर घालून परतून घ्यायचं. पाणी गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं. आधी ही भाजी पातळ दिसते, परंतु थोडी थंड झाल्यानंतर ती दाटसर होत जाते. प्रकारे आपण ओल्या हरभऱ्याची, मुगाची आणि वाटाण्याची भाजीसुद्धा बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान रंग आलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता छान दणकून उकळी काढायची. गरमागरम ज्वारी बाजरीची भाकरी, चपाती किंवा भातासोबत तुम्ही ह्या भाजीचा आस्वाद घेऊ शकता. प्रकारे जाळलेलं खोबरं तुम्ही कुठल्याही ओल्या दाण्याच्या भाजीला वापरू शकता, त्यामुळे भाजीला रंग आणि चव छान येते. अशा प्रकारे आपली ओल्या तुरीच्या दाण्याची सोले किंवा आमटी तयार झालेली आहे. आता भाजी छान शिजलेली आहे. गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता भाजीला किती दाटसरपणा आलेला आहे तो. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.